राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथल्या चाळीस शेतकरी आणि ग्रामस्थांनी एकत्र येत शेत शिवारं हुमणीमुक्त करण्याचा संकल्प करून तो सत्यातही उतरवलाय. या गावाचं अनुकरण केल्यास संपूर्ण राज्यही हुमणीमुक्त होईल असं प्रतिपादन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथं हुमणीमुक्त अभियानात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा गावातील शेत शिवारामध्ये हुमणी किडीचं प्रमाण वाढलंय. परिणामी ऊस पिकाचं मोठं नुकसान होतंय. हुमणीवर कीटकनाशक फवारणी करून शेतकरी हैराण झाले होते. दरवर्षी एक एकरासाठी सुमारे दहा हजार रुपये औषध फवारणी शेतकरी करतात, मात्र त्यातून फारसा फायदा होत नसल्यानं महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी राधानगरी, आत्मा कृषी महाविद्यालय आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं मजरे कासारवाडामधील शेतकरी आणि ग्रामस्थांनी एकत्र येत गाव हुमणीमुक्त करण्याचा संकल्प केला. एकाच वेळी चाळीस शेतकऱ्यांनी त्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करून शेत शिवारं हुमणीमुक्त बनवली आहेत. ग्रामपंचायतीच्या वतीनं गावामध्ये नदी काठाला चाळीस खड्डे काढून आणि प्रकाश सापळ्यासाठी लागणारं साहित्य देऊन सापळे लावण्यात आले. त्याचा मोठा फायदा शेतकऱ्यांना झाला असून राज्यात ही पहिली ग्रामपंचायत हुमणीमुक्त बनली आहे. त्यामुळं इतर शेतकऱ्यांनीही त्याचं अनुकरण करावं असं आवाहन भिंगारदेवे यांनी केलंय.
भुंगा जो हुमणीचा आहे त्याचा एक वीक पॉईंट असा आहे की तो प्रकाशाला आकर्षित होतो आणि प्रकाशाला आकर्षित करून जर आपण त्याला पकडू शकलो तर निश्चितपणे त्या त्या भुंग्यापासून होणारा जो भविष्यातील त्रास आहे त्याच्यापासून साधारणपणे एक भुंग्याची मादी साधारणपणे साठ ते सत्तर अंडी घालते आणि हे जे साठ ते सत्तर अंडी जी आहे ती पुढं पुढच्या शेतामध्ये पुन्हा एक पिढी पूर्ण नुकसानग्रस्त करून पुन्हा ती पिढी पुढच्या नुकसानीसाठी सज्ज राहते अंडी घालून. आणि अशी की जी प परिस्थिती आहे ह्याला पकडण्यासाठी प्रकाश सापळे किंवा फेरोमोन सापळ्यासारखं तंत्रज्ञान हे अत्यंत प्र परिणामकारक आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून कमी खर्चाचं आणि अत्यंत परिणामकारक असल्यामुळं आपण प्रकाश सापळ्याची कृषी विभागामार्फत या खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रकाश सापळ्याची मोहीम ही जिल्हाभर राबवतात.
हुमणीमुक्तीसाठी शेतकरी बंधूंनी एकत्रित येऊन सामूहिकरित्या हा प्रयोग राबवलाय. पर्यावरणाचं संतुलन राखून किडीचं नियंत्रण केलंय. नियोजनातून हा प्रयोग आम्ही यशस्वी केल्याचं सरपंच युवराज वारके यांनी सांगितलं.
प्रत्येक वर्षी एकरी पाच हजार दहा हजार शेतकरी खर्च करतात, तरीसुद्धा त्याचा म्हणावा तसा रिझल्ट येत नाही, नुकसान व्हायचं तसं होते. आणि महागडी कीटकनाशकं वापरून त्याचा कळत न कळत शरीरावर किंवा नदीतल्या पाण्यावर याच्यावर परिणाम होतो आहे. त्यामुळे कृषी खात्यानं आम्हाला एक गंध सापळे दिलेले होते ट्रायलला, ते आता गेले पंधरा दिवस आम्ही सावंतसाहेब सगळ्या त्या माध्यमातून रोजचा हे घेतो आहे आणि आम्हाला त्याचा रिझल्ट चांगला आल्यामुळं आज आम्ही गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रमुख शेतकरी सगळी बसून निर्णय घेतला आणि आज एका दिवसात चाळीस खड्डे आणि प्रकाश सापळे तयार केलेत. आणि आमचा एक संकल्प असा ठरला आहे की कासारवाडा एक हुमणीमुक्त गाव करायचं आहे आणि त्याच्याकरता कृषी खात्याचं सहकार्य घेऊन आणि ग्रामस्थांचं सहकार्य घेऊन जिल्ह्यातलं किंवा राज्यातलं पहिलं गाव की कासारवाडा हुमणीमुक्त व्हावं अशी आम्ही आज संकल्पना केली आणि.
यावेळी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, कृषी पर्यवेक्षक दिलीप आदमापुरे, उपसरपंच अरुण वारके, अमोल कांबळे, युवराज सावंत, सुनील कांबळे, सरपंच युवराज वारके, सचिन वारके, सुहास वारके, विक्रम वारके, मनोज खोत, सुनील वारके, दिगंबर जितकर, सुधीर वारके यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.